नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपलं लाडकं चॅनल OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी नुकतंच अंगणवाडी सुपरवायझर भरतीसाठी किंवा पर्यवेक्षक भरतीसाठी लेटेस्ट अपडेट आलं होतं. त्यानुसार या ठिकाणी IBPS यांची जी परीक्षा घेणार आहे, त्यामुळे या परीक्षेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याकडे रेडी पाहिजेत या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती आज पाहणार आहे. तर हे जे डॉक्युमेंट्स आहेत यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरती तसंच या ठिकाणी अंतर्गत भरती आणि सरळ सेवा भरती दोन्हीसाठी सुद्धा हे डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत. सरळ सेवा भरती आणि अंतर्गत भरतीसाठी सुद्धा हे डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत. तर लक्षात ठेवा, फक्त या ठिकाणी अंतर्गत भरती जी आहे, अंतर्गत भरतीसाठी 1 ते 2 प्रश्न या ठिकाणी, सॉरी 1 ते 2 डॉक्युमेंट्स या ठिकाणी एक्स्ट्रा पाहिजेत. आणि या ठिकाणी आज तुम्हाला जेवढे कागदपत्राशी निगडीत तुमचे प्रश्न आहेत की जे यूट्यूबच्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मागील सर्व व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी काय व्हिडिओच्या खाली कमेंट केलेले आहेत, तर मी त्यांचे सगळ्यांचे उत्तर आज देणार आहे. तर लक्षात ठेवा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याच्यानंतर मला व्हॉट्सअपला फोन किंवा काय करायचं असेल तर या नंबरवर तुम्ही 80 10 45 77 60 या नंबरवर तुम्ही काय मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुमचा काही प्रश्न असेल तो. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर भरती ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होणारी अतिशय महत्त्वाची भरती असून या ठिकाणी हे जे पद आहे अत्यंत मानाचं आणि पेमेंटचं पद आहे. तर या भरतीसाठी सर्वात अगोदर आपल्याकडे काही महत्त्वाच्या गोष्टी पाहिजेत. त्यामध्ये बेसिकमध्ये तुमच्याकडे एक चालू मोबाईल नंबर पाहिजे की जो मोबाईल नंबर 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष बंद पडणार नाही. उदाहरणार्थ 2019 साठी 2019 मध्ये फॉर्म भरला होता, आता 2023 आहे. लक्षात ठेवा, 2023 आहे. जर 2019च्या वेळेस ज्याचा मोबाईल नंबर चेंज झाला असेल त्या ठिकाणी त्याला त्या नंबरवर मेसेज येणार नाही, त्याला त्या नंबरवर रिप्लाय येणार नाही. त्यासाठी तुमच्याकडे असा एक मोबाईल नंबर पाहिजे की जो किमान 5 वर्ष तरी त्या ठिकाणी काय बंद पडणार नाही, 5 ते 10 वर्ष. त्यामुळे जो तुमचा नंबर दिलेला असेल तो नंबर असा द्यायचा आहे की तो टेम्पररी नंबर द्यायचा आणि परमनंट नंबर द्यायचा आणि त्याच्यामध्ये एनी टाइम प्रत्येक महिन्याला रिचार्ज केलेलं असलं पाहिजे, किमान इन्कमिंग तरी त्याच्यावर चालू पाहिजे. नंबर 2, तुमचा ईमेल ID. तुमच्याकडे ईमेल ID हा तुमच्याकडे असा पाहिजे की जो तुमच्याकडे माहीत पाहिजे आणि त्याचा ईमेल ID आणि पासवर्ड तुमची जी एखादी वही असेल, अत्यंत इम्पॉर्टंट वही असेल, त्या वहीमध्ये त्याचा ईमेल ID आणि त्याचा पासवर्ड तुम्हाला लिहून ठेवायचा आहे की जेणेकरून तुमचं लॉग इन करताना हा ईमेल ID आणि पासवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी उपयोग होईल. कारण की सर्व आजकाल जे डिटेल्स आहेत ते ईमेलच्या माध्यमातूनच या ठिकाणी किंवा मोबाईल SMSच्या माध्यमातून येत असतात. बऱ्याच जणांना या ठिकाणी त्यांचा ईमेल ID काय असतो तो माहीत नसतो. तो पासवर्ड करण्यासाठी जो मोबाईल नंबर दिलेला असतो की ज्याचा जर ईमेल IDचा पासवर्ड रिसेट करायचा असेल तर मोबाईल चालू मोबाईल नंबर पाहिजे. त्यासाठी ह्या दोन गोष्टी तुमच्या अतिशय महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत आणि ह्या तुमच्या पूर्ण तुमच्या वहीवर लिहिलेल्याच पाहिजेत. नंबर 3, बरेच विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरतात. फॉर्म भरताना तुमच्याकडे त्याचा युजर नेम फॉर्म भरताना काय काय महत्त्वाचं असते, युजर नेम असते की जे युजर नेम तुम्ही एनी टाइम तुमच्याकडे वहीमध्ये लिहिलेलं असलं पाहिजे आणि त्या युजर नेमचा पासवर्ड, जो बी तुमचा पासवर्ड असेल तो सुद्धा त्या ठिकाणी त्या परीक्षेचा युजर नेमचा तुमची एक वही किंवा एक डायरी अशी करा की ज्यामध्ये इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आणि हे पासवर्ड वगैरे लिहिलेले असले पाहिजेत. बऱ्याच लोकांना या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन होते, मात्र त्यांच्याकडे जो फॉर्म भरतो आपण, फॉर्म भरताना जो फॉर्म भरतो तो त्या ठिकाणी प्रिंट काढलेला नसतो किंवा त्यांची PDF नसते, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला जपून ठेवायचं आहे, ते बी 5-5 वर्षानंतर. याच्या ठिकाणी पहिलं मोबाईल नंबर झाला, ईमेल ID झाला. आता तुमच्याकडे कुठलंही एक ओळखपत्र पाहिजे, कुठलंही एक ओळखपत्राचा पुरावा पाहिजे आणि एक रहिवाशाचा पुरावा पाहिजे. तर तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुमच्याकडे पॅन कार्ड असलं तरी चालेल, ड्रायव्हिंग लायसन्स जरी असलं तरी चालेल, राशन कार्ड असलं तरी चालेल किंवा मतदान कार्ड असलं तरी चालेल. तर या ठिकाणी तुमच्याकडे कमीत कमी 1, 2, 3, 4, 5 आणि व्हिजा असला तरी चालेल. तर या 6 पैकी कमीत कमी तुमच्याकडे 2 गोष्टी असणं आवश्यक आहे. किती गोष्टी? 2 गोष्टी असणं आवश्यक आहे. नंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे तुमच्याकडे TC म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, ज्याला तुम्ही LC किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट असं सुद्धा या ठिकाणी म्हणू शकता. आता बरेच जण या ठिकाणी म्हणतात की आम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट चालेल का? लक्षात ठेवा, ही जॉब जाहिरात आहे. फॉर्म भरताना तुमच्याकडे कोणत्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे. फॉर्म भरताना या ठिकाणी कोणत्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, मात्र तुम्हाला या ठिकाणी TC ही ओरिजिनलच पाहिजे. अशा वेळेस बोनाफाईड तुमचं चालत नाही, लक्षात ठेवा, तुमचं बोनाफाईड चालत नाही. मात्र ही TC तुम्हाला कधी पाहिजे, लक्षात ठेवा, ही TC तुम्हाला कधी पाहिजे, ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे त्या दिवशी तुम्हाला ही TC पाहिजे. ज्या अर्थी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जात असता त्या अर्थी तुम्हाला आता शिक्षणाची गरज नाही, तुमची नोकरी आता त्या ठिकाणी लागत आहे, म्हणून त्यावेळेस तुम्हाला ओरिजिनल TC पाहिजे. कधी? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायच्या दिवशी. तोपर्यंत तुमच्याकडे कोणतीही TC असली तरी चालते, त्याची त्या ठिकाणी काही गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे शिक्षण झालेलं आहे ते शिक्षणाचा शेवट जो असेल ते त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. उदाहरणार्थ आता सुपरवायझर जागा हे या ठिकाणी कशावर आहे? डिग्रीवर आहे. कशावर आहे? डिग्रीवर आहे. जर या ठिकाणी तुमचं PG झालं असेल, PG म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन जर झालं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन हा सुद्धा उल्लेख करायचा आहे, जेणेकरून सारखेच उदाहरणार्थ एकाला 120 एकाला 120 जर मार्क पडले आणि वय सुद्धा सारखं निघालं तर ज्याचं शिक्षण जास्त आहे त्याला त्या ठिकाणी काय सिलेक्ट केलं जातं. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जे जास्तीत जास्त जेवढंही तुम्ही शिकलेले आहेत सर्व शिक्षणाची नोंद त्या ठिकाणी करायची आहे फॉर्म भरताना. तर या ठिकाणी आपली OOAcademy तर्फे अंगणवाडी सुपरवायझर भरतीसाठी आपली ऑनलाईन बॅचेस या ठिकाणी सुरू आहेत. तसंच या ठिकाणी आपल्या नोट्स सुद्धा आहेत. आपल्या ऑनलाईन बॅचेसमध्ये सर्व विषयाचे लेक्चर तुमचे लाईव्ह असणार आहेत, ज्यामध्ये तुमचं इंग्रजी व्याकरण असेल, बुद्धिमत्ता असेल, गणित असेल, मराठी असेल, GK असेल आणि तुमचं ICDS सुद्धा असेल. तर या ठिकाणी असे सर्व जे विषय आहेत त्या सर्व विषयाचे लेक्चर्स या ठिकाणी तुमचे असणार आहे. सुपरवायझर भरतीसाठी वेटेज हा खूप जास्त आहे.
डिपार्टमेंटलसाठी आणि सरळ सेवेसाठी मात्र कमी आहे. अशा सर्व विषयाचे लेक्चर्स तुम्हाला या ठिकाणी असणार आहेत. लेक्चरमध्ये मोफत टेस्ट सिरीज तुम्हाला दिल्या जातील, मोफत टेस्ट दिल्या जातील, मोफत ई बुक नोट्स जे आहेत ते ई बुकच्या स्वरूपात दिल्या जातील किंवा तुम्हाला घरी लागतील तर तुम्ही घरी मागवू शकता. या ठिकाणी जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव घेतला जाईल. या ठिकाणी नवीन सराव प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला दिल्या जातील. आणि या ठिकाणी IBPS परीक्षा घेत असल्यामुळे सरळ सेवेची या ठिकाणी तुम्हाला लॅपटॉपवर सुद्धा प्रॅक्टिस करण्याची सुविधा या ठिकाणी मिळणार आहे. कारण की आपले जे कोर्सेस आहेत ते मोबाईलवरही तुम्ही पाहू शकता आणि लॅपटॉपवर किंवा कॉम्प्युटरवर सुद्धा पाहू शकता. तर हे जे आपले बॅच आहे, बॅचमध्ये बघा लक्षात घ्या, लाईव्ह क्लास आहेत. उदाहरणार्थ टाइमवर जर तुम्ही हजर नसले तर तुम्ही रेकॉर्डेडच्या स्वरूपामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता. विशेष म्हणजे हे लेक्चर तुम्ही डाउनलोड सुद्धा करू शकता. विशेष म्हणजे हे लेक्चर तुम्ही अनलिमिटेड पाहू शकता. अनलिमिटेड म्हणजे कितीही वेळा पाहू शकता. नंतर या ठिकाणी यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा मोफत आहे. तुम्हाला या ठिकाणी ई बुक्स नोट जे आहे ते ई बुकच्या स्वरूपामध्ये फ्री आहेत. जुन्या प्रश्नपत्रिकाचा सुद्धा सराव घेतला जातो आणि विशेष म्हणजे ICDS चे 2000 MCQ आपले तयार करणं चालू आहे, ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. चला या ठिकाणी ज्यांना बॅचमध्ये इंटरेस्ट असेल, जॉईन करण्याची इच्छा असेल त्यांनी 80 10 45 77 60 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच या परीक्षेचे नेहमीचे अपडेट मिळण्यासाठी किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला अंगणवाडी भरती माहिती पाठवा असं मेसेज करा. आपण जे व्हॉट्सअपचे ग्रुप तयार केले त्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला त्या ठिकाणी काय जॉईन करून देईल आणि जेव्हा जेव्हा काही अपडेट येईल तेव्हा त्या ठिकाणी मी व्हिडिओ टाकत असतो. चला पुढचा या ठिकाणी ऑप्शन आहे की या ठिकाणी 10वीची मार्कलिस्ट आणि 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे या ठिकाणी असणं आवश्यक आहे. या ठिकाणी 12वीची मार्कलिस्ट आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आता लक्षात घ्या, बोर्ड सर्टिफिकेट हे असणं आवश्यक आहे, मात्र या ठिकाणी असलंच पाहिजे असं नाही. जर तुमच्याकडे यत कदाचित बोर्ड सर्टिफिकेट नसेल तर या ठिकाणी नसलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. परंतु शक्यतो तुम्ही या ठिकाणी सिलेक्शनची गोष्ट आहे, तुम्ही ते बोर्डामधून आणणं आवश्यकच आहे. लक्षात ठेवा, तुमच्याकडे नसेल तर बोर्डमध्ये जर डुप्लिकेट तिथं तुम्हाला ते मिळतंय. आता तिसरी गोष्ट, या ठिकाणी बऱ्याच जणांनी YCM मधून हे केलेलं आहे, काय केलेलं आहे, डिग्री. ज्यांनी ज्यांनी YCM मधून डिग्री केलेली आहे अशांकडे या ठिकाणी 10वीची मार्कलिस्ट आणि 12वीची मार्कलिस्ट या ठिकाणी असेलच याची गॅरंटी नाही. या ठिकाणी 10वीची मार्कलिस्ट तुमच्याकडे असेल मात्र 12वीची नसेल तर या ठिकाणी तुम्हाला त्या मार्कलिस्ट नसल्या तरी चालतात, मात्र YCM ची डिग्री आणि YCM ची मार्कलिस्ट हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. नंतर या ठिकाणी तुम्ही जर डिग्री केली असेल तर त्या डिग्रीची मार्कलिस्ट, तुम्ही जर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल तर त्या पोस्ट ग्रॅज्युएशनची मार्कलिस्ट, तुम्ही जर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल तर TC तुमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशनची असते, तीच लागत असते. नंतर या ठिकाणी तुमच्याकडे जन्म दाखला पाहिजे.
जर तुमच्या TC वर किंवा LC वर, जर तुमच्या TC वर किंवा LC वर या ठिकाणी जर जन्म गावाची नोंद नसेल, काय नसेल, जन्म गावाची नोंद नसेल, तर तुम्हाला त्या ठिकाणी जन्म दाखला, ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला असेल, उदाहरणार्थ कोणाचा जन्म शहरात झाला असेल तर नगर परिषद, कोणाचा मोठ्या शहरात झाला असेल तर महानगरपालिका, कोणाचा ग्रामपंचायतमध्ये झाला असेल तर ग्रामपंचायत, या तिन्हीपैकी जिथे तुमचा जन्म झाला असेल तिथला जन्माचा दाखला या ठिकाणी तुम्हाला आणणं आवश्यक आहे. तसंच या ठिकाणी आता बऱ्याच लोकांचा एक प्रश्न आहे, नंबर लिहून घ्या. बऱ्याच लोकांचा एक प्रश्न आहे, बघा पूर्ण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देणार आहे, त्यामुळे पूर्ण पाहायचं आहे की आता डॉक्युमेंट्सवर नाव असतात, तुमचं शिक्षण झालेलं असते आई वडिलांच्या नावानं आणि तुमचं आता लग्न झालेलं आहे, तर या ठिकाणी अशा वेळेस काय करायचं आहे, तर अशा वेळेस तुमचं जे शिक्षण झालेलं आहे तुमच्या TC वर किंवा तुमच्या LC वर जे नाव आहे त्या नावानंच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. कोणत्या नावानं फॉर्म भरायचा आहे, त्या नावानंच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून ते डॉक्युमेंट्सवर जे नाव आहे ते शेवटपर्यंत तुम्हाला तेच असणं आवश्यक आहे. आता बऱ्याच जणांचं या ठिकाणी डॉक्युमेंटमध्ये थोडंफार करेक्शन असतं, कोणाचं TC वरचं नाव वेगळं असते, कोणाचं मार्कलिस्टवरचं नाव वेगळं असते, कोणाचं आधार कार्डवरचं नाव वेगळं असते. तर या सगळ्यांसाठी एकच गोष्ट आहे की ते म्हणजे तुम्ही कोर्टात जाऊन अफिडेव्हिट या ठिकाणी करायचं आहे. आणि जर आधार कार्डवरचं जर तुमचं नाव चुकीचं असेल तर तुम्ही आधार कार्ड अपडेट करून घेऊ शकता. तुमचं या ठिकाणी डॉक्युमेंटवर जे नाव आहे तेच नाव तुमचं शेवटपर्यंत राहत असते. लक्षात ठेवा, डॉक्युमेंटचे नाव हे ज्या दिवशी तुमचं पहिल्या वर्गात नाव टाकलं तिथंच बदलत असते, तिथून पासून भविष्यामध्ये कधीही कुठेही ते बदलत नसते, लक्षात ठेवा. त्यासाठी तुमचं आधार कार्डचं नाव तुम्ही जर वाटलंच तर ते चेंज करू शकता आणि जर गरज तुम्हाला वाटत असेल की ते योग्य आहे तर मग तुम्हाला काय करायचं आहे, अफिडेव्हिट करायचं आहे, सेतूमध्ये जायचं आहे किंवा कोर्टमध्ये जायचं आहे, तिथं बॉन्ड घ्यायचा आहे आणि त्याच्यावर जे वकील आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी वाइंडर जे आहे ते तुम्हाला सर्व काम काय करून देऊ शकतात. नंतर या ठिकाणी तुम्ही जर या ठिकाणी कुठल्याही कास्टमध्ये असाल, जर या ठिकाणी तुम्ही जर कुठल्याही कास्टमध्ये असाल तर तुम्हाला जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. आता बरेच जण म्हणतात की या ठिकाणी मी SC आहे, मात्र माझ्याकडे जातीचा दाखला नाही. लक्षात ठेवा, जर तुम्ही SC असाल तर तुम्हाला प्रूव्ह करून दाखवावं लागेल, तुमच्याकडे तो जातीचा दाखला असणं आवश्यकच आहे. आणि विशेष म्हणजे तो दाखला फॉर्म भरायच्या दिवसाच्या आत पाहिजे. फॉर्म भरायच्या दिवसाच्या नंतर असेल तर तुम्हाला त्या जातीचा फॉर्म भरायच्या दिवशी तुमच्याकडे जातीचा दाखला नाही आहे आणि फॉर्म भरायच्या नंतर आला तर तुम्ही सांगा मी SC आहे किंवा OBC आहे तर ते चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला अगोदर डॉक्युमेंट काढून ठेवायचे आहेत जातीचा दाखला. आता जे विद्यार्थी या ठिकाणी, जे उमेदवार या ठिकाणी ओपन या कॅटेगरी देतात, कोणत्या ओपन या कॅटेगरीमध्ये येतात, अशांसाठी तुम्हाला जर तुमचं इन्कम 8 लाखापेक्षा खाली असेल, तुमच्या आई वडिलांचं मिळून एकत्रित इन्कम 8 लाखापेक्षा खाली असेल तर लक्षात ठेवा, कोणाचं इन्कम आई वडील, तर त्यांच्यासाठी EWS या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणून ही योजना आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे की ज्यांचं इन्कम 8 लाखापेक्षा कमी आहे अशांसाठी EWS नावाची सुविधा आहे. त्या सुविधेचे दोन फायदे होऊ शकतात. एक तर तुमचं वयामध्ये सुद्धा वाढ त्या ठिकाणी कदाचित मिळू शकते, काही काही परीक्षेमध्ये त्यांनी दिलेली आहे, आणि नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला EWS कॅटेगरीमध्ये गेल्यामुळे तुमचं आरक्षण त्या ठिकाणी मिळतं आणि तिथं तुम्हाला जो कटऑफ आहे तो ओपनपेक्षा काय कमी लागत असतो. म्हणून या ठिकाणी तुम्हाला EWS certificate असणं आवश्यक आहे. जर तुम्ही EWS नसाल, जर तुम्ही या ठिकाणी अनाथ असाल तर तुमच्याकडे तहसीलदाराचा अनाथाचा दाखला असणं आवश्यक आहे. हे जे EWS certificate आहे तुम्हाला सेतूमध्ये जाऊन मिळतंय. कुठे मिळतं? सेतूमध्ये किंवा तहसीलमध्ये जाऊन हे EWS certificate तुम्हाला मिळतं. त्यासाठी तुम्हाला EWSच्या सर्टिफिकेटसाठी काय काय कागदपत्रे पाहिजे, तर तुम्हाला तुमच्या गावचा जो पटवारी असतो किंवा तलाठी असतो त्याचा उत्पन्नाचा दाखला हा तुमच्या वडिलांच्या नावाचा तुम्हाला त्या ठिकाणी काय नेणं आवश्यक आहे EWS सर्टिफिकेटसाठी. त्या ठिकाणी तुम्हाला EWS certificate भेटते. आता EWS certificate फक्त हे एका वर्षासाठी असते, लक्षात ठेवा. EWS सर्टिफिकेटची जी तारीख असते ती तारीख 1 एप्रिल ते 31 मार्च. 1 एप्रिल ते उदाहरणार्थ या 1 एप्रिलला निघालं तर पुढच्या 31 मार्च पर्यंत असते. त्यामुळे तुम्हाला ही EWS तुमचं संपलं की काय हे तुम्हाला आताच पाहून घ्यायचं आहे किंवा ज्या दिवशी फॉर्म निघतील त्या दिवशी त्याची मुदत चेक करायची आहे. चला आता पुढचं डॉक्युमेंट बघूया. तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहिजे. आता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कोणाकोणासाठी पाहिजे? ज्या महिलांना समांतर आरक्षणाचा फायदा घ्यायचा आहे, समांतर आरक्षण, महिला आरक्षणाचा फायदा घ्यायचा आहे समांतर, तर त्यांच्यासाठी नॉन क्रिमिनल काढणं आवश्यक आहे त्या खुल्या गटातील. बाकी सगळ्यांसाठी नॉन क्रिमिनल तुमच्याकडे ऑलरेडी असतंच, फक्त SC ST यांना समांतर आरक्षणाचं सर्टिफिकेट काढायची काही गरज नाही, कारण की ऑलरेडी SC STचा जो कटऑफ आहे तो समांतर आरक्षण काढल्यावर सुद्धा त्याच्यापेक्षा सुद्धा काय खाली असतो, त्यामुळे त्यांच्यासाठी काही गरज नाही NCLची. फक्त NCL कोणाला पाहिजे? OBC वाल्यांसाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहिजे, नंतर NTA गटासाठी, नंतर NTB साठी, NTC साठी, NTD साठी, SBC या कास्टसाठी. एवढ्या ज्या कास्ट आहेत ओपन, NTA, NTB, NTC, NTD, SBC इत्यादी कास्टवाल्यांसाठी कोणतं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे? नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, समांतर आरक्षणाचा लाभ ज्यांना घ्यायचा आहे महिलांना, त्यांना सुद्धा, ज्या महिला EWS मध्ये आहेत त्यांना सुद्धा हे सर्टिफिकेट या ठिकाणी काय असणं आवश्यक आहे. चला, कारण की तुम्हाला जर महिला आरक्षणाचा आणि समांतराचा आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर ते पाहिजे. पुढचा प्रश्न या ठिकाणी जात वैधता प्रमाणपत्र. ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे हे अशांसाठीच लागू आहे, ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही त्यांनी त्या ठिकाणी काढण्याची काही गरज नाही. ज्यावेळेस तुमचं जॉईनिंग होईल त्यावेळेस तुम्हाला ते काढून घेता येईल. नंतर आहे रहिवासी प्रमाणपत्र.
किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट. या ठिकाणी भारतामध्ये तुम्ही महाराष्ट्रात जोपर्यंत राहत आहात तर महाराष्ट्रासाठी रहिवाशाचा तुम्हाला एक पुरावा द्यावा लागतो, कारण की महाराष्ट्रात जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट नावाचं सर्टिफिकेट असते, त्यामध्ये तुम्हाला ते सेतूमध्ये जाऊन मिळतंय आणि हे एकदाच काढावं लागतं. हे लाईफ टाईम याची व्हॅलिडिटी किती असते? लाईफ टाईम व्हॅलिडिटी असते, एकदाच हे तुम्हाला काढायचं असतं. याच्यामध्ये तुमचं सर्व एज, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल ह्या तिन्ही गोष्टी येतात. आता हे कशासाठी पाहिजे की गुजरातमधला व्यक्तीने इथं काय करू नये, फॉर्म भरू नये, त्यासाठी ते आहे. नंतर या ठिकाणी जर तुम्ही स्पोर्ट्समन असाल तर तुमच्यासाठी खेळाडूचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे आणि ते व्हेरीफाय केलेलं सुद्धा पाहिजे पुणे येथे जाऊन, लक्षात ठेवा. जर तुम्ही माजी सैनिक असाल त्या ठिकाणी माजी सैनिकाचं सुद्धा तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी तुमचं तर आतापर्यंत तर माजी सैनिक या ठिकाणी घेतलेले नाही आहेत, कारण की महिला काही नव्हत्या, मात्र आता कदाचित आले तर त्यासाठी ते असणं आवश्यक आहे. नंतर या ठिकाणी तुम्ही जर अंशकालीन प्रमाणपत्र असेल, आता अंशकालीन म्हणजे काय? अंशकालीन म्हणजे जुन्या काळामध्ये 1990 ते 2000च्या दरम्यान पंचायत समिती यानं काय तहसील ऑफिसनं काही व्यक्तींना नोकरीवर ठेवलं होतं, तर त्या व्यक्तींना त्या ठिकाणी नोकरीवर ठेवलं होतं 3 वर्षासाठी, तर त्यांनी कोर्टात केस टाकली होती आणि त्यावेळेस त्यांना अंशकालीन सर्टिफिकेट मिळालं होतं, ते अंशकालीन. असे दुसरे अंशकालीन कर्मचारी नाही आहे. नंतर अंशकालीन असेल तर अंशकालीन, माजी सैनिक असेल तर माजी सैनिक. या ठिकाणी तुमचं जर लग्न झालं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन गोष्टी लावणं आवश्यक आहे, कारण की ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्याच्यानंतर तुम्हाला विचारतात की तुमचं लग्न झालं आहे किंवा नाही, तर तिथं तुम्हाला हो म्हणायचं आहे जर झालं असेल तर, नसेल झालं तर नाही म्हटलं तरी काही फरक पडत नाही. तर त्या ठिकाणी तुम्हाला एकतर तुमचं लग्न झाल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला काय जोडायचं आहे आणि लग्नानंतरचं नाव सुद्धा तुम्हाला विचारतात, तर ते नाव त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजे वर तुमचं जे TC वर असलेलं नाव आणि नंतर लग्नानंतरचं नाव, हे दोन्ही नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचे आहेत. आणि हे लग्न झाल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका तिन्ही ठिकाणी तुम्ही जर नोंदणी केली तर तिथे मिळून जाते. जर तुम्हाला नोंदणी नसेल करायचं तर तुम्ही या ठिकाणी कोर्टामध्ये जाऊन गॅझेट सुद्धा काढू शकता. काय करू शकता? गॅझेट काढू शकता. दोन्हीपैकी कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. नंतर या ठिकाणी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र ही इम्पॉर्टंट आहे. तुमच्या या ठिकाणी तुम्हाला 2005च्या नंतरचं तिसरं अपत्य तुम्हाला नसणं आवश्यक आहे. तुम्हाला 3 अपत्य असले तरी चालतील, मात्र ते कधीचे पाहिजे? 2005च्या आतमधले 3 अपत्य तुम्हाला या ठिकाणी असले तरी चालतात, मात्र 2005च्या नंतरचं तुमचं तिसरं अपत्य या ठिकाणी चालत नाही. आता या ठिकाणी जर तुम्ही अंगणवाडी सेविका असाल, तर तुमच्यासाठी खास प्रमाणपत्र आहे एक, काय आहे ते म्हणजे अनुभव प्रमाणपत्र. या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी 10 वर्षापेक्षा जास्त, 10 वर्षापेक्षा जास्तचा अनुभवाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी काय तो फॉर्म भरता येणार नाही. तुमचे जे CDPO आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला ते प्रमाणपत्र काय दाखल करत असतात, देत असतात. आता तुमच्यापैकी काही जणांना 3 महिने, 4 महिने, 2 महिने असा अनुभव या ठिकाणी अजून कमी आहे. तर अशांनी लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला अजून जाहिरातच्या शेवटच्या फॉर्म भरायच्या दिवसापर्यंत जरी तुमचा अनुभव भरला तरी सुद्धा तुम्ही या पदासाठी काय पात्र आहे. मात्र त्या दिवसापर्यंत जर तुमचा 10 महिन्याचा अनुभव भरत नसेल तर तुम्ही या पदासाठी पात्र नाही. तुम्ही जर धरणग्रस्त असाल तर धरणग्रस्ताचा दाखला, तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्ताचा दाखला या ठिकाणी, तुम्ही या ठिकाणी दिव्यांग असाल, तुम्ही या ठिकाणी दिव्यांग असाल तर तुमचा दिव्यांगाचा दाखला सुद्धा या ठिकाणी असणं आवश्यक आहे. कारण की 4% आरक्षण सध्या दिव्यांगासाठी चालू आहे. किती टक्के? 4% आरक्षण तुमच्या दिव्यांगासाठी या ठिकाणी चालू आहे. तर अशा रीतीनं मला असं वाटतं की तुम्हाला जेवढे प्रश्न होते ते सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळाले असतील. आता प्रश्न आहे की NCL कोणाचं काढायचं, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कोणाचं काढायचं? मी तर म्हणेल या ठिकाणी वडिलांच्या इकडे जर मिळत असेल तर वडिलांच्याच घरचं नॉन क्रिमिनल काढायचं आहे. कोणाच्या घरचं? वडिलांच्याच घरचं नॉन क्रिमिनल काढायचं आहे. नसेल मिळत, नसेल तिथले लोक तुम्हाला दाखले देत तर मात्र तुमच्या पतीच्या घरचं तुम्हाला नॉन क्रिमिनल काढायचं आहे. अजून महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी वडिलांच्या घरचं काढायचं आहे. अजून बऱ्याच या ठिकाणी गोष्ट अशी आहे की बरेच जण डॉक्युमेंट्स म्हणतात, तर डॉक्युमेंट्सचं कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. तुमचं पॅन कार्ड कुठलंही असू द्या, तेच तुम्हाला पॅन कार्ड त्या ठिकाणी लावायचं आहे. वडिलांच्या घरचं पॅन कार्ड आता तुमच्याकडे नसेल तर राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही या ठिकाणी. कारण की वर तुम्ही लिहिलेलं असते तुमचं नाव आणि नंतर लिहिलेलं असते लग्न झालं का, तुम्ही होय केलं की खाली लिहिलेलं असते लग्नानंतरचं नाव हे दिलेलं असतं. त्यामुळे तुमचं लग्नाच्या नंतरचं पॅन कार्ड असू द्या, आधार कार्ड असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. कारण की वर तुम्ही लिहिलेलं असते की तुमचं लग्न झालेलं आहे का, होय, लग्नानंतरचं नाव, त्यामुळे तुमचं जे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी चालून जाते. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला मी डॉक्युमेंट्सची लिस्ट सांगितलेली आहे. तर सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे या ठिकाणी असणं रेडी असणं आवश्यक आहे. या ठिकाणी खास करून ज्यांच्याकडे NCL आहे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटवाल्यांचं या ठिकाणी टेन्शन असतं. आता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाडायसाठी काय काय पाहिजे, तर त्यासाठी तलाठ्याचा इन्कमचा दाखला पाहिजे. आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटबद्दल एक तुम्हाला अजून गोष्ट सांगतो की नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे 3 वर्षासाठी काय असते, व्हॅलिड असते. आणि 3 वर्षासाठी म्हणजे तुम्ही कधीही काढा आणि 3 वर्ष नाही, त्या दिवसपासून नाही, 3 वर्षामध्ये 31 मार्चपर्यंतच असते, तिसऱ्या वर्षाच्या 31 मार्चपर्यंत असतं. त्यामुळे फॉर्म भरताना तुमचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट संपलं की आहे ते सुद्धा पाहून फॉर्म भरायचा आहे. कदाचित त्या तारखेला तुमचं ते संपलेलं असेल आणि तुम्ही फॉर्म भरायच्या दुसऱ्या दिवशी आणलं, त्याच्यावर तारीख असेल तर तुम्हाला त्याची सुविधा भेटत नाही. तर असं करून या ठिकाणी तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर मी दिलेले आहे असं मला वाटतंय. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न राहिले असतील आणि तुम्हाला या परीक्षेचे अपडेट्स नेहमी मिळवायचे असतील आणि बॅच या ठिकाणी जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर मला व्हॉट्सअपला अंगणवाडी भरती माहिती पाठवा किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुमचं नाव, गाव, वय तुमचं त्या ठिकाणी मला पाठवून द्यायचं आहे. तसंच ज्या अंगणवाडी सेविका आहेत अशा अंगणवाडी सेविकांनी या ठिकाणी तुमची जी वयाची मुदत आहे 55 वर्ष आहे ती अजून वाढवण्यासाठी तुमच्या संघटनेशी संपर्क करायचा आहे. आणि आपण हा व्हिडिओ या ठिकाणी तुमचे मित्र मैत्रिणी जे असतील किंवा तुमचे ग्रुप्स असतील अंगणवाडी सेविकाचे, त्या ग्रुपवर तुम्हाला काय फॉरवर्ड करायचं आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.